नमस्कार, स्वागत आहे तुमचं शंभू किचनमध्ये. मी कविता. आज आपण झटपट आणि पटकन होणारी अशी अळूवडी बघतोय. तुम्हाला किती उशीर झाला स्वयंपाकाला, तर तुम्हाला इच्छा झाली आळूची वडी खाण्याची, तर ही खूप पटकन होणारी अशी रेसिपी आहे, तर ही जरूर तुम्ही फॉलो करा. तर आता आपण बघतोय आळूची वडी. तर माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक, व्हिडिओ खाली सबस्क्राईबचं बटन दाबायला नक्की विसरू नका, लाईक करा आणि शेअर करा. तर बघूया, आता मी इथे आळूचे पानं घेतलेले आहेत चार, ते असे मी एका एकावरती एक ठेवून घेतलेले आहेत. आता ते असे फोल्ड करून घ्यायचे. आता इथे मी माझे आळूचे पानं पूर्ण स आधी कापून घेणार आहेत. आता असे छोटे छोटे असे बारीक पूर्ण कट करून घेते. इथे मी आळूचे पानं असे पूर्ण कापून घेतलेले आहेत. आता आपण बघतो यामध्ये काय काय टाकणार आहेत मी. यामध्ये मी दोन चमचे लाल मिरची पावडर टाकते, थोडी हळद, चवीपुरतं मीठ टाकूयात आणि मी इथे अर्धा लिंबू कापून घेतलेलं होतं, ते अर्धा लिंबू हे बघू शकता असं पिळून घ्यायचं, त्यामध्ये त्यातलं बी काढून घेऊयात छान असं. इथे मी हिरवी मिरची आणि लसूण दळून घेतलेला होता बारीक पेस्ट करून, त्याची पेस्ट टाकते. आता यामध्ये आपण पीठ ॲड करतो. मी इथे बेसन पीठ टाकते आणि मी थोडं भाजणीचं पण पीठ टाकते चवीसाठी, कारण भाजणीचं पीठ आपण दोन तीन डाळी साळी मिळून करतो एकत्र, त्यामुळे ते छान असं चवीला खूप छान लागतं. आता हे आपण पूर्ण एकत्र याचा गोळा मिळून घेणार आहोत. हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण दळून घेतलेलं होतं, त्याचं पाणी टाकते आणि छान असा याचा एक जीव गोळा छान असं मळून घ्यायचा. आता हा आपला गोळा बनवून तयार आहे. तर हे वाफवण्यासाठी आपण ठेवणार आहेत आता इथे. आता मी हे आपण चाळणीमध्ये टाकून घेऊयात. इथे चाळण घेतलेली आहे, तर चाळणीला असं छान मी चौबाजूने तेल चोळून घेते. आता इथे मी निम्माच गोळा घेतलेला आहे, तो गोळा असा यामध्ये पसरून घेऊयात, कारण जास्त जाड पण नाही झालं पाहिजे, असा छान अशी पसरून घेऊ. आता हे माझं पसरून तयार आहे. यावरती मी असे सफेद तीळ घेतलेले, आता हे असे टाकून घेऊयात आणि असे हाताने त्यावरती प्रेस करून घेऊयात. अजून थोडे घेते मी, त्या पूर्ण गोळ्याचा दोन भागामध्ये डिवाइड करून घेतलेला आहे. ते एका साडीमध्ये बसलेलं मी तेवढंच घेतलं इथे.
आता हे आपण वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आणि आता ही चाळण आपण त्यामध्ये ठेवून देऊयात. आणि आता यावरती असं छान एक झाकण पालथं घालून ठेवायचं, कारण वाफेने खूप छान वडे होतात. आणि मग मधून मधून आपण त्या बघून घेऊयात. आता आपण ताट काढून बघूयात झालंय की नाही, आणि कढईमध्ये पाणी पण आहे की नाही ते बघून घेऊयात, कारण पाणी पण कधी कधी संपून जातं. तर इथे माझं पाणी संपत आलेलं होतं, बरं झालं बघितलं. गॅस थोडा कमी करते, चेक करून घेऊयात एकदा. अशी सुरी टाकून घ्यायची, थोडं किंचित चिपकतंय आता. तर अजून दोन मिनटं मी हे ठेवते, खाली पाणी टाकते थोडं. आता बघूयात, इथे आपले हे झालेले आहेत, वाफून झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि हे थंड होण्यासाठी ठेवूयात थोडा वेळ. आता मी हे गरम असतानाच असे याला कापून घेणार आहेत असे सरळ. नंतर थंड झाल्यावरती आपण बाहेर काढून येते आळूचे आकार आकाराने नंतर कापून घेऊयात. आता हे मी थोडा वेळ असंच बनवून ठेवणार आहे, थंड होईपर्यंत थांबूयात. आता मी हे पूर्ण चॉपरवरती काढून घेतलेलं आहे आणि छान असं थंड पण झालेलं आहे. आता मी त्याच्या अशा वड्या पाडून घेते. तुम्हाला कोणत्या शेपमध्ये पाहिजे तुम्ही त्याप्रमाणे त्याला आकार देऊ शकता. तुम्ही या वड्या डीप फ्राय पण करू शकता, तेलामध्ये तळू पण शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. असंही मी आता पूर्ण कापून घेते. इथे माझं पूर्ण कापून झालेलं आहे. आता मी हे तळण्यासाठी घेते. आता तेल ठेवलेलं होतं तापवायला, तेल पण छान तापलेलं आहे. आता एक एक दोन दोन छान असं सोडून देऊया. तेल पण मस्त तापलेलं आहे, थोडी काळजी घ्यायची तळताना. तुम्ही हे डीप फ्राय पण करू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. हे आता इथे पूर्ण माझे आळूचे वडे तळून तयार आहेत, खूप छान झालेले आहेत. तर मग तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढील अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. शंभू या किचनला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.